Hello friends, Kalopasak च्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आपण लग्नाचा किंवा मुंजीचा मुहूर्त जो करतो त्या मुहूर्ताचा आपण सजावट जी करतो त्यासाठी आपण हे सुंदर बनवलं आहे पहा, किंवा खेळणी म्हणून लहान मुलं मुलींची भातुकली असते ना त्यात म्हणून, तर हे आपण जाता पहिल्या भागात बनवलं आहे. आता दुसऱ्या भागात आपण हा पाटा वरवंटा बनवणार आहे. इतकं सुंदर हात जोडी दिसते पहा पाटा वरवंटा आणि जात्याची. मला वाटतं खूप आवडेल तुम्हाला हे करायला आणि खूपच गोड दिसतंय. आणि याची डायमीटर जशी तीन इंच आहे तशी या पाट्याची पण रुंदी साडेतीन इंच आहे, साडेतीन सव्वा तीन साडेतीन इंच, आणि रुंदी त्याची लांबी साडेतीन इंच आणि रुंदी अडीच इंच आहे. तर मग फक्त तेरा ग्रॅम बारा तेरा ग्रॅम लोकरीत झालेलं आहे. अतिशय सुंदर अशी ही जोडी झाली आहे पाटा वरवंटा आणि जातं. तर मला वाटतं नक्की कराल तुम्ही हे. आवडलं असेल तर आधीच थंब दाबून लाईक करा, शेअर करा मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. चला तर पटकन पॅटर्न पाहूया आणि करायला सुरुवात करूया. पाट्या वरवंट्यासाठी आपण ही लोकर घेतली आहे वर्धमानचीच आहे मिलेनियम, आणि सुई घेतली आहे one point seven five M M. तर आपण सुरुवात करणार आहे तेरा चेन करून. Chains thirteen, one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen. दुसऱ्या चेनपासून प्रत्येक चेनमध्ये सिंगल क्रोशे करा. Single crochet one in each chain starting from second. पुढच्या चेनमध्ये सुई घालायची, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढायची. दोन टाके असतात, दोऱ्याचा वेढा घेऊन दोन्हीतून काढायचा. दुसऱ्या चेनपासून सुरुवात केली आपण, म्हणजे चौदा टाके होतील आपले ही ओळ झाल्यावर. तेरा चेन केल्या होत्या, पहिला पहिली चेन सोडली आपण. Number of stitches after first row will be twelve. एक दोन तीन चार पाच सहा आणि एक सात झाले. बारा स्टिचेस झालेले आहेत आपले. परत एक चेन करा आणि टर्न करा आणि पुन्हा प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे करा. Single crochet one in each stitch. Again number of stitches will be twelve. Single crochet one in each stitch. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पहिल्या स्टिचमध्ये स्टिच मार्करही लावू शकता, तशी काही गरज नाही सरळ असल्यावर. प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे केला आपण. पुन्हा बारा टाके झाले आपले. एक चेन करा आणि टर्न करा. तर हे दोन ओळी झाल्या आपल्या. तर अशा दहा ओळी करून घ्या. Single crochet one in each stitch, chain one turn.
आपल्या बारा ओळी झाल्या आहेत बरोबर करून आणि लांबी रुंदी दोन दोन इंच झाली आहे. ते स्क्वेअर टाईप झाला, म्हणजे एक चेन केली, टर्न केलं. आता आपण काय करणार, हे बारा टाके हळूहळू कमी करणार आहे. तर कमी कसे करायचे पहा, एका ओळीत दोन टाके कमी करायचे, म्हणजे सुरुवातीला एक शेवटी एक. तर एक चेन केली, टर्न केला, पहिल्या टाक्यातून दोरा घाल सुई घालून दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला, दुसऱ्यातूनही काढला, तीन टाक्यात सुईवर दोऱ्याचा वेढा घेऊन तिन्हीतून काढला, म्हणजे टू एस सी टॉक केला आपण. एक टाका झाला हा. आता आता पुढचे दोन साधे विडा, प्रत्येक टाक्यात एक एक डबल सिंगल क्रोशे, तीन चार पाच सहा सात आठ. आता बारा होते म्हणजे मग आता दहा होतील दोन कमी केल्यावर, नऊ. आणि आता ह्या परत दोन टाके आहेत तर दोनाचा एक करायचा आहे, म्हणजे दहा होतील बरोबर. Two S C tog at last also means two S C tog in the beginning, two S C tog in at the end. पुन्हा एक चेन केली, टर्न केला. आता पुढची ओळ आपण अशी करणार की <clears throat> फक्त प्रत्येक टाक्यात एक एक single crochet, single crochet one in each stitch, one two three. दहा टाके आहेत, दहाही टाक्यात एक एक सिंगल क्रोशे करून घ्या. Four five six seven eight nine ten. बरोबर दहा टाके आले ना. आता परत दोन टाके कमी करायचे, एक चेन करून टर्न केलं आणि आता सुरुवातीला एक कमी शेवटी एक कमी करायचा, म्हणजे दोनाचा एक करायचा, टू एस सी टॉक. दोन्ही टाक्यातून सुई घालून दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला, तीन टाक्यात सुईवर दोऱ्याचा वेढा घेऊन तिन्हीतून काढला. हा पहिला टाका झाला. एकूण आता आठच होणार आहे, हो आठच होणार आहे. दोन तीन चार पाच सहा सात आणि आता हा शेवटी परत दोनाचा एक, आठवा दोनाचा एक होऊन येईल. आता हे आठच टाके झाले, बारा होते पहा सुरुवातीला, मग एक एक कमी केला दहा झाले. मग दुसरी ओळ प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे म्हणजे दहाचे दहाच ठेवले. तिसऱ्या ओळीत परत दोन कमी केले, आठ झाले. आणि आता चौथी ओळ काय करतोय, प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे म्हणजे आठचे आठच राहतील. दोन तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. आठचे आठच राहिले टाके. आता एक चेन केली, टर्न केला. आता परत आठचे सहा करायची वेळ आहे, दोन टाके कमी करायचे. परत प खालच्या दोन्ही याच्यात एक एक टाका काढला सुई घालून, दोनाचा एक, two S C tog, one, this is two, three, four, five, six, सहा व्हायला पाहिजे. <clears throat> तर आता हा शेवटचा दोनाचा एक करायचा आहे. सहा टाके झाले. आता परत एक चेन करून टर्न केलं, प्रत्येक टाक्यात एक एक, असे सहा टाके येतील आता. One, two, three, four, five and six. आता परत दोन टाके कमी करायची वेळ आली. एका वेळेस कमी केले आणि एका वेळेस नाही केले. आता सहाचे चार होणार आहे. पहिले दोनाचा एक करा आणि शेवटी दोनाचा एक. Two S C tog in the starting, एक झाला टाका, दोन, तीन आणि हा चार एकत्र करा. तीन झाले आहेत आणि हा चौथा, शेवटी दोनाचा एक केला, परत चार टाके झाले. आता दरवेळेस आपण कसं केलं आहे की दोन कमी केले, मग पुढच्या वेळेस तसेच विणले कमी न करता. तर आता खरं तर कमी न करता हे चार टाके विणायचे आहे, पण तसं न करता आपण इथेही परत दोन कमी करू. दोनाचा एक सुरुवातीला, फक्त हे शेवटी चार झाल्यावर आपण एक टाके कमी न करता जी ओळ करतो ती केली नाही आणि आपलं इथे पूर्ण झालं हे. तर असा आपला छान पाट्याचा आकार तयार झाला आहे. आता इथे तुम्ही गाठ मारून दोरा कापून घ्या आणि असे दोन पीसेस बनवा. हे माझे दोन सारखे भाग करून झालेले आहेत. आणि आपण आता काय करू, मी याला वरून न करता परत खालून करायचं म्हणून इथे दोरा जोडते नवीन. एक चेन करा, टर्न करा, सॉरी टर्न नाही, एक चेन करा आणि प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे करा. तर बारा टाके आहेत हे, त्यामुळे बारा सिंगल क्रोशे येतील आपले. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि बारा. बारा सिंगल क्रोशे हे खालच्या बारा टाक्यांवर केले आपण. बारा टाके झाले की एक चेन केली आपण आणि आता पुन्हा याच टाक्यापासून प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल टाक्यात. आता इकडे टाके नाही आहे, त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक सिंगल क्रोशेच्या ओळीत एक एक टाका. तर हे सिंगल क्रोशेच्या या दोन दोन ओळी आहे, एक एक पट्टा जो दिसतो ना, ही दोन ओळी दोन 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 अशा, तर या प्रत्येक टाक्यात दोन, प्रत्येक ओळीत दोन दोन टाके आपले आले पाहिजे. तर single crochet one two three four five, जितक्या तुम्ही ओळी केल्या असतील तेवढ्या टाके येतील आपले. Six seven eight nine ten. आता जिथे टर्न करायचं आहे, जसं इथे टर्न करायचं होतं तर एक चेन केली आपण एक्स्ट्रा. आता सुद्धा आपल्याला उताराकडे जायचं आहे तर इथे सुद्धा आपण एक चेन करू आणि मग प्रत्येक सिंगल क्रोशेच्या ओळीत पुन्हा एक एक संग सिंगल क्रोशे करायचा. दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा. इथे दहा टाके आले होते, एक चेन केली, मग पुन्हा दहा टाके आले. आता वर प्लेन आहे तर त्यात परत एक चेन करू टर्निंगच्या वेळेस आणि यात आता उरलेल्या ह्याच्यात दोनच टाके होते वरती तर ते दोन सिंगल क्रोशे करा. Single crochet one, single crochet two. परत एक चेन करा, जशी इथे टर्निंगला केली होती तर इकडे पण चेन करायची एक. आणि आता जी जितके टाके इकडे आले असतील तेवढेच टाके इकडे आणायचे. दहा आले आहेत आपले तर इथे सुद्धा दहाच टाके येतील. Single crochet one two. तर टर्निंग म्हणजे आता ही इथे जिथे हा उतार टाके कमी करण्याचा भाग संपला इथपर्यंत, इथपर्यंत दहा करा, मग एक चेन. परत आपले दहा टाके झाले आहेत इकडे, पुन्हा एक चेन करा आणि आता इकडे सुद्धा आपल्या प्रत्येक ओळीमध्ये एक एक सिंगल क्रोशे येईल. One two सिंगल क्रोशेच्या एका ओळीत एक टाका. जसं डबल क्रोशेच्या एका ओळीत आपण दोन टाके करतो तसं सिंगल क्रोशेच्या एका ओळीत एक टाका करायचा. तर हे ही ओळ पूर्ण करा अशी दहा टाक्यांची. याही बाजूने आपले दहा टाके, एक चेन करून स्लिप स्टिचने जोडून द्या. एका भागात पूर्ण आपले टाके करून झाले सगळे साईडनी वगैरे. इकडे बारा मग एक चेन, हे दहा मग एक चेन, जिथे टर्न होतो तिथे चेन वन करायची. मग हे दहा टाके, परत वरचे दोन, पुन्हा दहा आणि मग एक चेन आणि हे पुन्हा जेवढे आहेत तेवढे. तर असं आपण पूर्ण दुसरेही याला करून घेऊया. आता दोरा इथे गाठ मारून घ्या आणि दोरा कापून साधारण शिवण्यासाठी लागेल एवढा दोरा ठेवा आणि फक्त टॅपेस्ट्री निडलनी हे चारही भाग म्हणजे सगळ्या बाजू त्याच्या शिवून घ्यायच्या. आता हे दोन भाग शिवायचे आपण उलट्यावर उलटं ठेवलं आणि सरळ बाजूकडं शिवू आपण सरळ, म्हणजे मग आपल्याला व्यवस्थित दिसतं आणि ते कसं यायला पाहिजे तेही कळतं. तर पहिल्या टाक्याशी आपण हे जोडून घेतलं आधी. हे सगळे दोरे नंतर आत ढकलू. आता आपल्याला थोडासा कापूससुद्धा भरायचा आहे. पहिल्यांदा ही पहिलीच गाठ पक्की करू आपण. आता शिवाल कसं पहा, आतला याचा एक आतला भाग म्हणजे बॅक लूप आणि इकडच्या यांचं फ्रंट लूप असे आपण शिवणार आहे. परत बघा, पुढच्या टाक्याचं बॅक लूप आणि इकडच्या टाक्याचं फ्रंट लूप, म्हणजे जो आपल्याकडून फ्रंट दिसतो तो. परत पहा, या टाक्याचे हे दोन फ्रंट आणि बॅक आहे, तर मागचा घेतला आणि याचा पुढचा घेतला, म्हणजे जो आपल्या इथून जवळ दिसतो तो घेतला. पहा इथे व्ही आहे त्यातला जवळचा. तर असा हा पूर्ण चारही बाजूनी शिवून घ्यायचा आहे. आणि जिथे एक चेन आहे तिथे टर्निंगला, तर तिथे आपणही एक सोडून द्यायचा आहे तो भाग, चेनमध्ये शिवायचा आहे. तर असं मी या टोकापर्यंत येते आणि मग दाखवते. अगदी सध्या तर असं धरूनही शिवलं तरी चालेल, इकडचा एक भाग इकडचा एक भाग. पुन्हा पहा, बस असं सोपं शिवलं सरळ धरून तरी चालेल. कॉर्नरपर्यंत आली आहे मी. कॉर्नरला सुद्धा आपण हे कॉर्नर येईल असं पाहिलं मुद्दामून मुद्दामून मी इथे असे गाठीसारखंही केलं की जेणेकरून हा हे टोक दिसेल आपल्याला स्पष्ट. आणि मग परत आपलं नेहमीसारखं इकडे शिवायचं, इकडची मागची बाजू टाक्याची आणि इकडची पुढची बाजू, असं शिवाय. इथे सुद्धा असं टोक आणायचा प्रयत्न करा. नंतर आपण यात स्पंज किंवा कापूस असं काहीतरी घालणार आहे. एवढं शिवलं पहा मी इथून इतकं आणि एवढं. आता आपल्याला हे शिवायच्या आधी की नाही एक स्पंज कापला मी या आकाराचा असा, थोडा लहान आतला घे आतल्या आकाराचा, आणि तो आपल्याला आत टाकायचा आहे. कापूस ही असाची नाही की कापसाचा असाच्या असा आकार राहत नाही म्हणून स्पंजचा राहील, त्यामुळे आपण स्पंज टाकतोय. आणि पुन्हा आता हे उरलेला सगळा पार्ट शिवून घेतो आहे. हा पुन्हा कॉर्नर असल्यामुळे आपण इथे परत गाठीसारखं करतो, टोक येईल असं. आता पुढचा भाग शिवून घ्या. साधंच जसं आत्तापर्यंत शिवत आला तसंच शिवायचं आहे. इकडचा मागचा इकडचा पुढचा घेऊन पूर्ण शिवायचं आहे. आता आपल्याला वरवंट्यासाठी हे पूर्ण शिवते मी, नंतर दोरा हाईड करते. हा पाटा झाला आणि वरवंट्यासाठी काय करायचं आहे आपल्याला की सहा चेनपासून सुरुवात, सहा सिंगल क्रोशे मॅजिक लूपमध्ये. मॅजिक लूप केला हातावर, एक चेन केली आणि मॅजिक लूपमध्ये आपण सहा सिंगल क्रोशे करून घेऊ. Single crochet six in magic loop, one two, सहा सिंगल क्रोशे झाल्यावर मॅजिक लूप बंद करा. पहिल्या सिंगल क्रोशेशी स्लिप स्टिचने जोडून घ्या. आता आपण काय करू, या सहाच टाक्यात एक एक सिंगल क्रोशे प्रत्येक वेळेस करत जायचा. एक चेन केली मी आणि पुन्हा प्रत्येक सहाही टाक्यांमध्ये एक एक सिंगल क्रोशे करा. Single crochet one in each of the six stitches, one two. पहिल्या टाक्याला मार्कर लावून घ्या नेहमी. साही टाक्यात एक एक सिंगल क्रोशे केला, परत तीन चेन, परत एक चेन केली आणि प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे करा. Single crochet one in each stitch. हा राऊंड झाला की म्हणजे तीन राऊंड करा एकूण. मग आपण याचे टाके वाढवून नऊ करू. दोन तीन चार पाच सहा. आता आपल्याला टाके वाढवायचे, एक चेन करा, अरे सॉरी बंद नाही केला आपण. सहा चेन झाल्यावर पहिल्या टाक्याशी स्लिप स्टिचनी जोडून घ्या. नंतर एक चेन करा. आता तीनच टाके वाढवायचे, मग एका टाक्यात एक सिंगल क्रोशे, पुढच्या टाक्यात दोन, असं तीन वेळा करा. Single crochet one in one stitch म्हणजे नऊ टाके होतील. एक, पुढच्या टाक्यात दोन, one in the same stitch two, परत पुढच्या टाक्यात एक, आणि त्याच्या पुढच्या टाक्यात दोन. तीनदा करायचं आहे असं. Single crochet one in one stitch, single crochet two in next. दोनदा झालं, दोनच टाके आता. Single crochet one and single crochet two. आता टाके किती झाले आपले? नऊ. पहिल्या टाक्याशी स्लिप स्टिचने जोडून घ्या. आणि आता आपल्याला हे नऊच टाके विणायचे आहेत जवळपास एक इंच होईपर्यंत. स्लिप स्टिचने बंद करू आपण. आता हे नऊच टाके प्रत्येक वेळेस प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे असं एक ते दीड इंच होईपर्यंत विणून घ्या. प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे असं मी ही ओळ केली. आता नऊ सिंगल क्रोशे, त्यामुळे नऊ टाके तसेच राहिले आपले. आता हीच ओळ आपण रिपीट करणार आहे कुठपर्यंत, की ही जी रुंदी आहे पाट्याची तेवढी रुंदी होईस्तोवर, म्हणजे त्याला थोडंसं दोन ओळी सहा टाके कमी करण्याच्या करायच्या आहेत, त्यामुळे इथपर्यंत येईस्तोवर आपण हे प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे करत जाणार. इतकी लांबी झाली आपण नऊ टाके विणून विणून. तर आता आपण थोडंसं याच्यात फायबर भरूया. तर फायबर किंवा कापूस, तर मी असं कापूस भरते आहे इथे एखाद्या जाड सुईनी किंवा कशाने तरी ते आत घाला कापूस, आणखीन थोडा जाईल. तर हा कापूस भरून झाला की नंतर आता ह्या नऊ टाक्याचे आपल्याला सहा टाके करायचे आहेत, दोनाचं एक करून, आणि सहा झाल्यावर दोन ओळी तशा सहाच्या विणायच्या आणि बस मग आपल्याला बंद करून टाकायचं. तर आपल्याला हे भरून झालं आहे पूर्ण. मग आता पुढची ओळ सहा टाके करण्यासाठी काय करायचं आहे, एका टाक्यात एक सिंगल क्रोशे आणि मग दोनाचा एक, असं तीन वेळा करावं लागेल. नऊ टाके आहेत म्हणजे आपल्याला त्याचे तीन तीनचे गट केले की तीन टाके कमी होतील आणि मग आपले सहा टाके होतील फक्त. तर ही पुढची ओळ काय करू आता, एका टाक्यात एक सिंगल क्रोशे आणि पुढे दोनाचा एक single crochet one in one stitch, two S C tog next. एक चेन करून झाली आहे माझी. तसं एका टाक्यात एक सिंगल क्रोशे आणि मग दोनाचा एक single crochet one, two S C tog. एका टाक्यातून दोरा काढून सुई घालून दोऱ्याचा वेढा घेऊन एक टाका काढला, तीन टाके असतात सुईवर, दोऱ्याचा वेढा घेऊन तीन इथून काढायचा, असं तीनदा करा म्हणजे सहा टाके होतील. Single crochet one in one stitch, then two S C tog, एक दोन आणि तीनाचा एक. आता एकदाच राहिला करायचं, एका टाक्यात एक सिंगल क्रोशे आणि मग दोनाचा एक.
Single crochet one, single crochet one. सहा वेळा आपलं सहाही टाके आपले सहा टाके झाले आहेत आता. आणि पहिल्या टाक्याशी स्लिप स्टिचने जोडून घ्या. आता हे सहाच टाके विणायचे, म्हणजे प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे असं आपल्याला दोन ओळी आणखीन विणायच्या आहे. आणि त्या दोन ओळी झाल्या की मग शेवटी साही टाके बंद करून घ्या, यासारखं स्टोक तिकडे तयार होईल आणि मग आपलं हे पूर्ण होईल. बघा आपला हा खलबत्ता पूर्ण झाला आहे, खलबत्ता नाही सॉरी पाटा वरवंटा, आणि किती छान दिसतंय बघा. तर आपला जाता आणि पाटा वरवंटा इतकी सुंदर जोडी झाली आहे, मला वाटतं खूप आवडेल तुम्हाला हे. आणि मुहूर्ताच्या सजावटीसाठी तुम्ही नक्की कराल असं. थोडा वरवंटा जाड जरी केला असता तरी चाललं असतं मला वाटतं, म्हणजे नऊचे बाराही टाके केले असते तरी चाललं असतं. चला पण एनिवे खूपच सुंदर अशी ही जोडी झाली आहे पाटा वरवंट्याची. आणि आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.